आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या त्यावेळेला ज्या त्रुटी निघाल्या त्या त्रुटीवरून आम्हाला असं दिसलं की मिळकत व्यवस्थापकनी ज्या संगणकाने ज्या डिपार्टमेंटनी त्रुटी काढल्या त्याच्यामध्ये नंदकुमार वासुदेव बने यांची पत्नी, तिचे ना हरकत प्रमाणपत्र नव्हते आणि खरंच नव्हती, आणि सोसायटीचं ना हरकत प्रमाणपत्र नव्हतं, भाडेपावती नव्हती, तसेच गुणाजी वाडकर यांचा फॅमिली फोटो जो आपण कुटुंबातील सर्व व्यक्तींचा फोटो तो सुद्धा नव्हता. या 3 गोष्टी आम्हाला त्रुटीमध्ये दिसल्या, म्हणजे 4 गोष्टी दिसल्या. त्याच्यामध्ये नेहा बने जसं मी म्हणाली त्यांची ना हरकत प्रमाणपत्र नव्हतीच, पण 3 ज्या गोष्टी आहेत, फॅमिली फोटो गुणाजी वाडकर यांचा, भाडेपावती नंदकुमार बने यांच्या नावाची, तसेच काय म्हणाली मी, हां, सोसायटीची ना हरकत प्रमाणपत्र, या 3 गोष्टी त्रुटीमध्ये निघाल्या. मग त्या 3 कागदपत्र त्या नस्तीमध्ये कशा काय आल्या? हा सगळा गैरप्रकार जो होत होता, बरं त्याच्यामध्ये अहवाल देखील झाला, म्हणजे गाडा तपासणी झाली. त्या गाडा तपासणीमध्ये 2021ला भूषण पाटील म्हणून आले होते अधिकारी, असं त्या नस्तीमध्ये आहे. त्यांना आदेश दिला होता की अर्जदाराचा हस्तांतरणासाठी अर्ज आलेला आहे तर तुम्ही ताबडतोब गाडा तपासणी करा, तो अहवाल करा आणि जर उशीर झाला तर ती सर्व जबाबदारी तुमची आहे, अशा पद्धतीचा असतो तो कालावधी असतो 23 दिवसाचा. त्या 23 दिवसामध्ये ह्या सर्व गोष्टी झालेल्या पाहिजे. त्या 23 दिवसामध्ये सुद्धा मिळकत व्यवस्थापक जे अधिकारी प्रशांत ब्रह्मवाले, मी वारंवार नाव त्यांचंच घेईन कारण प्रत्येक आदेशामध्ये प्रत्येक पत्रकामध्ये प्रशांत ब्रह्मवाले यांचंच नाव आहे, ते जनमाहिती अधिकारी आहेत हे सुद्धा तुम्हाला सांगू इच्छिते. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांचा काय फायदा आहे याचा आम्हाला हा गोंधळ आहेच, पण त्यांचा काय फायदा आहे? म्हणजे आम्ही एखादी गोष्ट जी फसवणूक आहे ती तुमच्या समोर दाखवतोय. जसं विसंगती आहे, 2023 मध्ये मला अतिरिक्त सदनिकेचे कागदपत्र 3 मिळाले RTI मध्ये, ते 2024 मध्ये 125 कागदपत्र मिळाले. हा विसंगती आम्ही तुम्हाला सांगतोय आणि तुम्हाला मी सांगितलं सुद्धा की त्यावेळेला तुम्ही आम्हाला का नाही, म्हणजे ही माहिती का लपवली, फायदा काय होता? हा सगळा प्रकार आम्हाला कळला की संपूर्ण वरळी मिळकत व्यवस्थापक परिमंडळ 3 चे अधिकारी प्रशांत ब्रह्मवाले ह्या सगळ्या गोष्टीचा अफरातफर चालूच ठेवतायत, म्हणजे थोडंसं तेव्हा समजलं नाही. मग आमचे तक्रार अर्ज चालू राहिले चालू राहिले. त्याच्यानंतर आम्ही हे सुद्धा विचारलं की त्रुटीमध्ये ज्या गोष्टी निघालेल्या आहेत, कागदपत्र नाही आहेत म्हणून ती रिव्हर्ट झाली, पण ते त्रुटीमधले कागदपत्र त्या नस्तीमध्ये कसे काय आले? पण त्यांच्याकडे काही उत्तर नाही. बरं, दरवेळेला आम्हाला दीपक बने हा वारसदार आहे, तुमच्या नस्तीमध्ये नोंद आहे, वरळी मिळकतमध्ये नोंद आहे, तर सारखं आम्हाला, मला आणि माझ्या मिस्टरांना, दीपक बने यांना, तुमचा काही संबंध नाही आहे, तुमचा अधिकार सुद्धा नाही, घर कोणाच्या नावाने आहे, नंदकुमार बनेच्या नावाने आहे, तुमचा काय हक्क पण नाही. या सगळ्या गोष्टी सारखं सारखं आम्हाला ते टॉर्चर करत होत्या, म्हणजे एक हडतूड प्रकार किंवा बघावा ते अपमान करत होती. आणि जेव्हा मला समजलं की ह्यांचा काय फायदा आहे, बरं माझ्याकडे असा काहीच पुरावा नाही की त्यांचा काय फायदा आहे, माझ्याकडे जे पुरावे आहेत तेच ते वेळात मी सादरीकरण करते. कारण मी हा व्हिडिओ करण्याचा मागचं कारण काय आहे, मी आत्ता जे बोलते त्याचे सर्व पुरावे माझ्याकडे आहेत, जे पुरावे नाही आहेत त्याची नोंद मी नक्कीच देते. जो अहवाल 2021 मध्ये झाला तो अहवाल सुद्धा खोटाच आहे, कारण जे कागदपत्र मला RTI मधून मिळाले 2018 ते 2021 पर्यंत अतिरिक्त सदनिका क्रमांक ब309 ही एवढे वर्ष बंदच होती, कारण दीपक बनेने त्या अतिरिक्त सदनिकेवरती हरकत घेतली होती, म्हणून 2018 आणि 2021 पर्यंत या कालावधीमध्ये 2022 बंदच होती. मग 2021ला गाळा तपासणी अधिकारी आला कधी? बरं, त्याच्यामध्ये मेन्शन आहे की गुणाजी सीताराम वाडकर यांचं वास्तव्य अनधिकृत आहे. बरं, त्याच्यामध्ये भूषण पाटील यांचं कोणत्याही प्रकारची स्वाक्षरी नाही, तारीख नाही, वेळ नाही, आणि त्यामध्ये गुणाजी सीताराम वाडकर यांनी असं अहवालामध्ये दिलेलं आहे की मी मित्र प्रणालीमध्ये हस्तांतरणासाठी अर्ज सादर केलेला आहे, त्याचे कागदपत्र आहे त्या RTI मध्येच मला मिळालेलं आहे. बरं, त्यानंतर 2022 मध्ये गुणाजी सीताराम वाडकर यांचा मुलगा सोनबा, जसं मी मगाशी म्हणाली, त्याची पत्नी आणि त्याची एक लहान मुलगी, हे तिघेजण 2022 मध्ये राहायला आले. आणि कोणालाही इथे विचारावं या इमारतीमध्ये, निदान आमचा हा जो मजला आहे तिसरा मजला, त्याच्यावरती विचारावं, 2018 पर्यंत म्हणजे 2017 पर्यंत गुणाजी वाडकर यांनी ही सदनिका, अतिरिक्त सदनिका भाडेतत्वावर दिलेली आहे. त्या भाडेतत्वामध्ये एक कुटुंब असं होतं की जो माझ्या मिस्टरांचा म्हणजे दीपक बने यांचा मित्रच होता, तो त्यांच्या क्लासमधला तो मित्र होता, तो त्याची पत्नी आणि त्याची आजी असे तिघेजण त्या अतिरिक्त सदनिकेमध्ये भाडे तत्वावरती राहत होते. कदाचित एक दोन, मला नीट तो सुद्धा अंदाज नाही आहे की किती वर्ष राहिले, माझ्या अंदाजाने एक 4-5 वर्ष राहिले होते. पण आम्ही जेव्हा दीपक बने यांनी त्यांच्याशी फोनवरती वार्ता केली तेव्हा संभाषण झालं त्यांचं, तेव्हा त्यांनी असं सांगितलं की कदाचित 2 वर्ष आम्ही राहिलो असेल. त्याचा ऑडिओ रेकॉर्ड आमच्याजवळ आहे. जर हे लोक म्हणतायत की गुणाजी सीताराम वाडकर 2002 पासून राहत आहेत, हा जो अहवाल मिळकत व्यवस्थापक ब्रह्मवाले, प्रशांत ब्रह्मवाले यांनी हा अहवाल, खोटा अहवाल सादर केलेला आहे उपमुख्य अधिकारी यांना. आता ह्या अहवालामध्ये अशा खूप गोष्टी झालेल्या आहेत, जसे गाळा तपासणी, खोटा गाळा तपासणी झालेला आहे आणि ह्यामध्ये जे कागदपत्र आहेत ते अक्षरशः लपवलेले आहेत. आमचे 2024 सप्टेंबरपासून मंत्रालयामधून ते उपनिबंधक, मुख्य अधिकारी, उपमुख्य अधिकारी, मिळकत व्यवस्थापक आणि संबंधित कार्यालय यांच्याकडे तक्रार अर्ज तेव्हापासून गेलेले आहेत 2024. आता ब्रह्मवाले, प्रशांत ब्रह्मवाले यांनी हा अर्ज जो मी जसं सांगितला की हा खोटा अहवाल सादर केलेला आहे. मी नेमकं नेमकं सांगते, याचे कागदपत्र सुद्धा आहेत माझ्याकडे. हां, नंदकुमार वासुदेव बने मूळ गाळेधारक यांच्या नावे जो काही नंबर आहे, गाळा नंबर, दिनांक 15/9/2000 रोजीच्या ताबा अधिकार पत्राद्वारे वितरित करण्यात आलेला आहे. स्वतः त्यांनी मान्यता दिलेली आहे. इथे बघू शकता नंदकुमार बने मूळ गाळाधारक आणि त्यामध्ये 309 मेन 309 याची नोंद पण दिलेली आहे, मूळ गाळाधारक. बरं, याच्यामध्ये संदर्भ काय दिलेला आहे की श्री गुणाजी सीताराम वाडकर अर्जदार यांचा जो काही नंबर आहे तो दिनांक 31/12/2020चा त्यांचा हस्तांतरणासाठी अर्ज गेलेला आहे. या अर्जाबद्दलच मी बोलत होती आणि ह्या त्रुटी आहेत. या त्रुटी बघा. अर्जदार यांनी नोंदणीकृत सहकारी संस्थेचे ना हरकत प्रमाणपत्र नस्तीसोबत सादर केलेले नाही. अर्जदार यांनी चालू महिन्याची भाडेपावती नस्तीसोबत सादर केलेली नाही. अर्जदार नस्तीसोबत कुटुंबाचा फोटो सादर केलेला नाही. अर्जदार सादर केलेली कागदपत्रे सत्याप्रत करून सादर केलेले नाही. अर्जदार श्री नंदकुमार वासुदेव बने मूळ गाडेधारक यांच्या पत्नीचे नाहरकत प्रमाणपत्र नस्तीसोबत सादर केलेले, एवढंच लिहिलेलं, सादर केलेलं. हे बघ, याच्यामध्ये दिसेल. हा 2020ला गुणाजी सीताराम वाडकर यांनी अर्ज केलेला, त्याची ही माहिती दिलेली आहे. तर ह्या त्रुटी तेव्हा निघाल्या आणि त्यामुळे ती नस्ती रिवर्ट करण्यात आली. 31/12चा त्यांचा अर्ज होता. कोणाचा? गुणाजी सीताराम वाडकर यांचा हस्तांतरणासाठी अर्ज होता. आणि यांनी इथे ही एक लाईन आखली आहे, त्याच्यामध्ये अ लिहिलेले आहे, अ.
याच्यामध्ये अप्रमाणे प्रस्ताव मान्य, इथे असं लिहिलेलं आहे, अप्रमाणे प्रस्ताव मान्य. या सगळ्या ई मित्र प्रणालीद्वारे हा अर्ज करण्यात आला होता. आता ह्यांनी या सर्व लोकांनी कशा पद्धतीचं हा अहवाल सादर केला त्याची मी माहिती देते. श्री गुणाजी सीताराम वाडकर यांनी सदर त्रुटीची पूर्तता करून दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी या कार्यालयात सादर केलेला आहे. तदनंतर ही सदर बक्षीसपत्राच्या आधारे श्री गुणाजी सीताराम वाडकर यांच्या नावे सदनिका क्रमांक ब 309 हस्तांतरित करण्यात आलेली नाही. म्हणजे 2018ला जे हस्तांतरित झालं बक्षीसपत्राद्वारे, तर काही त्रुटी आल्यामुळे ती हस्तांतरित करण्यात आली नाही, असं मी हे हायलाईट केलेलं आहे. त्यांनी मान्यता दिलेली, म्हणजे ही नोंद त्यांच्याकडे आहे. आता ह्याच्यामध्ये संदर्भ बरेच लिहिलेले आहेत. त्यांचा तो नस्ती क्रमांक असतो, एक पृष्ठ क्रमांक, एक सर्कल असतो कॉर्नरला, त्याच्यामध्ये 17/2/2025 रोजीचा गाळा तपासणी, भाडे वसुलीकार यांचा म्हणजे एक मिळकत व्यवस्थापक जेव्हा आदेश देतात गाळा तपासणी अधिकाऱ्याला, तर तो एक पत्रक काढतात आणि गाळा तपासणीसाठी पाठवतात. तर तो आदेश होता 17 तारखेचा आणि गाळा तपासणीसाठी अधिकारी जो आला तो 18 तारखेला आला होता, 18 फेब्रुवारी 2025. तसेच त्यांनी संदर्भ 3 दिलेला आहे. तिसरा आहे उपमुख्य अधिकारी पुगा 372मध्ये आदेश क्रमांकानुसार 14/7/2025ला. बरं, हा आदेश कसा आला ते सुद्धा सांगते. 22 एप्रिल 2025ला पहिला जनता दरबार झाला. पहिला जनता दरबार म्हाडामध्ये बँड्राला 22 एप्रिल 2025 रोजी पहिला जनता दरबार झाला आणि त्या जनता दरबारमध्ये आम्ही दोघेही पती पत्नी तिथे उपस्थित होतो. आम्ही आमच्या तक्रार त्यांना सांगितल्या की बेकायदेशीर हस्तांतरण झालेलं आहे, गाळा तपासणीमध्ये अनधिकृत वास्तव्य आहे. या सर्व गोष्टी आम्ही त्यांना पत्राद्वारे आम्ही दिलेल्या आहेत, पुरावे दिलेले आहेत. त्यानुसार उपमुख्य अधिकारी जे लक्ष्मण मुंडे यांच्या दालनामध्ये सुनावणी झाली. तर पहिली सुनावणी झाली त्यावेळेला आम्हाला त्यांच्याकडून जे पत्रक येणं होतं ते उशिरा आल्यामुळे आम्ही त्या सुनावणीमध्ये हजर राहिलो नाही. त्या दिवशी ज्या दिवशी मला ते पत्रक आलं, सुनावणीचा आदेश, त्याच दिवशी सोसायटीच्या अध्यक्षाला सुद्धा पत्रक गेलं.
आणि जेव्हा ही गोष्ट मी माझ्या मिस्टरांना दीपक बने यांना सांगितली तेव्हा ताबडतोब ते अधिकारी अविनाश रावणकर हे जे अधिकारी आहेत त्या रावणकरला माझ्या मिस्टरांनी फोन केला आणि त्यांच्याशी संभाषण केलं की पहिला हा विषय काढला की बाबा काय झालं, आमची जी तक्रार आहे आतापर्यंत काय झाले. तर त्यांनी सांगितलं आज सुनावणी आहे, तर तुम्ही सुनावणीला आला नाहीत का? तर आम्हाला पत्रक आलं नाही, जोपर्यंत वरतून आदेश येत नाही सुनावणीसाठी तोपर्यंत आम्ही कसे हजर राहणार. सुनावणी होती 11:30ची आणि पत्रक मला पोस्टाने जे आलं, रजिस्टर होतं, ते रजिस्टर रेडी होतं आणि ते पत्रक मला 12 वाजता मिळालं आणि तेच सेम पत्रक सोसायटीच्या अध्यक्षाला मिळालेलं. माझ्या घराच्या बाहेर कॅमेरा आहे आणि पोस्टमननी ते दोन्हीही पत्रक जेव्हा मला दाखवले ते सेम समजलं की दोन्ही सुनावणी म्हणजे सुनावणीसाठी दोन्ही पत्रकं सोसायटीला आणि आम्हाला आलेले आहेत. तर तो पत्रक बघितल्यानंतर असं निदर्शनास आलं की तिघा जणांना बोलवलं होतं. तसं दीपक बने जो अर्जदार आहे तो, सोसायटीचे पदाधिकारी त्यांच्या नावाने तेच पत्रक काढलं आणि तिसरं नंदकुमार वासुदेव बने त्यांचा पत्ता बोरिवलीचा होता. मला आश्चर्य ह्या बाबतीत वाटलं की नंदकुमार वासुदेव बने यांनी मिळकत व्यवस्थापक परिमंडळ 3 वरळी इथे असा कोणता अर्ज दिला की ह्या पुढचे मला पत्रव्यवहार मला माझ्या बोरिवली या कायमच्या वास्तव्यास आम्ही जिथे राहतोय तिकडे पत्रव्यवहार करण्यात यावा. जर असा पत्रकच त्यांच्या नस्तीमध्ये नाही आहे तर त्यांनी कोणत्या आधारे नंदकुमार वासुदेव बने यांच्या कायमस्वरूपीच्या बोरिवली ठिकाणी सुनावणीचा आदेश पाठवला? आणि तसंच हा नियमसुद्धा सोसायटीला जातो, कारण सोसायटीचे असे बरेच पत्रक माझ्याकडे आहेत जे उपनिबंधकाच्या सुनावणी दरम्यान मी फोटो काढले, कारण सोसायटीच्या अध्यक्षांनी जे सुनावणीच्या दरम्यान आम्हाला कोणत्याही प्रकारचे कागदपत्र दिले नाही. तर तिथल्या दालनामध्ये जी मॅडम बसते त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही फोटो काढू शकता आणि हे तुम्ही त्यांना तिला विचारू शकता, कारण ही माहिती मी खोटी देणार नाही, कारण बरोबर आहे हे पत्रक माझ्याकडे अधिकृत नव्हते पण त्यांनी परवानगी दिली, मी ते कागदपत्र घेतले आणि त्या कागदपत्राच्या निदर्शनास आल्यानंतर असे दिसले की स्वतः सोसायटीचा अध्यक्ष यांनी नंदकुमारच्या कायमच्या पत्त्यावरती बरेच कागदपत्र पत्रव्यवहार केलेला आहे. पण तसं नंदकुमार बने यांनी सोसायटीला तसं पत्र दिलं होतं का की माझ्या कायमस्वरूपीच्या पत्त्यावरतीच मला ह्याच्यापुढे पत्रव्यवहार करावा? आणि तसं नसताना नियमाचं उल्लंघन करून सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी म्हणजे स्वतः सुनील वराडी यांनी असे पत्रक कसे काय पत्रव्यवहार कसे करू शकतात? हे सोसायटीच्या नियमाच्या नियमाचे उल्लंघन केलेलेच आहे. तर तिसरा मुद्दा जो हा आहे की 14 सप्टेंबर 2025 त्यांचा सुनावणीचा आदेश होता आणि तसं त्यांना तो प्राप्त झाला 21 जुलै 2025ला. त्यामध्ये असा आदेश होता की सुनावणी झाली, जनता दरबारमधली जी काही जी कारवाई करायची होती ती लक्ष्मण मुंडे यांच्या दालनामध्ये ती सुनावणी झाली आणि त्या आदेशावरून त्यांनी असं आदेश दिले, म्हणजे सुनावणीचा आदेश असा दिला की संबंधित कार्यालय मिळकत व्यवस्थापक परिमंडळ 3 वरळी याच्यावरती कारवाई करतील. म्हणजे आम्हाला असं वाटतं की वरळी मिळकत व्यवस्थापकचे प्रशांत ब्रह्मवाले हे अधिकारी करणारच नाही आहेत आणि हे करतच नाही आहेत. बरं, त्यांची आम्ही आधीसुद्धा शिस्तभंगाची तक्रार अर्ज सादर केलेले आहेत संबंधित त्यांच्या वरिष्ठांना सुद्धा, कारण ते दरवेळेला आम्हाला जे अपमानित करतात आणि असं दाखवतात की तुमचा काय अधिकार नाही आहे, ही भाषा एका अधिकाऱ्याला शोभत नाही. वारसदार आहे, एक तर ते लेखी लिहून देत नाही की तुमचा अधिकार नाही आहे. त्यांनी हे मान्य केलं की वास्तव्यास मूळ सदनिकेमध्ये दीपक बने हे दिसून येत आहे, पण अधिकार नाही असं का लिहून देत नाहीये? कारण त्यांना अनधिकृत ठरवायचंच आहे, पण ते ठरवू शकत नाही, कारण मूळ गाळाधारकाचे आम्ही नातेवाईक आहोत, वारसदार आहोत दीपक बने, हेच मला सांगायचं आहे. तर त्यांनी आदेशाप्रमाणे असं लक्ष्मण मुंडे यांनी असा आदेश काढला की संबंधित अधिकारी याच्यावरती कारवाई करतील, गाडा तपासणी करतील आणि जी काही पुढे अहवाल जे काय गाडा तपासणी अनधिकृत दिसले तर त्याच्यावरती कारवाई करतील, असा सुनावणीचा आदेश काढला. पण प्रशांत ब्रह्मवाले यांच्याकडून कोणताही प्रकारचा काही कारवाई झाली नाही. नेहमीप्रमाणे आमचे अर्ज जात आहेत, पण कोणत्याही प्रकारचं ते आम्हाला माहिती देतच नाही. त्यांच्याकडे असे बरेच कागदपत्र आमचे तक्रार अर्ज आहेत की त्यांनी असं ठरवलेलं आहे की कोणत्याही कशाही प्रकारचं याच्यावरती लक्ष द्यायचं आणि दुर्लक्ष करायचं. त्यानंतर मी 29 जुलै 2025 या तारखेला मी लोकशाहीमध्ये अर्ज दाखल केला. प्राधिकरणाकडे सुद्धा त्यांनी त्यांच्याकडे बघावं की दीपक बने आणि Arpita Bane यांचे अर्ज किती गेलेले आहेत, कारण मंत्रालयामधून काही अर्ज त्यांच्याकडे गेलेले आहेत. तर मी त्यांना विनंतीसुद्धा हे करते की जयस्वाल सर, दीपक बने यांचे अर्ज तुम्ही बघा, त्याच्यामध्ये कधीपासूनचे अर्ज तुमच्याकडे दाखल आहेत. तर त्यावेळेला 21 बने ते 21 जुलै, खूपच गोंधळ होतो कधी कधी, 21 जुलै 2025 ते 30 जुलैपर्यंत आमच्याकडे कोणीही कारवाईसाठी किंवा अतिरिक्त सदनिकेबाबत कारवाईसाठी कोणी आलं नव्हतं. लोकशाहीचा जसा अर्ज मी सादर केला आणि त्यामध्ये मी त्यामध्ये असा विषय टाकला, एकतर आम्हाला न्याय द्या, नाहीतर आम्हाला अनधिकृत डिक्लेअर करा. अशा पद्धतीचा मी एक अर्ज दिला, कारण आम्ही गेल्या वर्षभर याच्यावर पाठपुरावा करतोय, पण जाणून बुजून संबंधित अधिकारी याच्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई करणारच नाही असं त्यांनी ठरवलेलंच आहे. अशा पद्धतीचा मी लोकशाहीमध्ये शेवटी अर्ज सादर केला आणि ताबडतोब ब्रह्मवले, प्रशांत ब्रह्मवले यांनी 29 जुलैचं एक पत्रक काढ गाळा तपासणी अधिकारी याला आणि त्याची गाळा तपासणी करण्यासाठी आमच्याकडे पाठवलं. पाठवल्यानंतर मी आदेश पण विचारले की मला आदेशपत्र दाखव. तर संबंधित जो अधिकारी होता, गाळा तपासणी अधिकारी, त्याचं नाव अमित पालवे, अमित पालवे या अधिकाऱ्यांनी गाळा तपासणी केली. माझ्याकडे जेवढे काही पुरावे होते, म्हणजे आमचं जो वास्तव्य आहे त्याचे पुरावे माझ्याकडे हा बंचच होता, तो मी पूर्ण त्याला एक क्लिप सकट मी त्याला देऊन टाकला. आणि त्यावेळेला मी आणि माझा मुलगा जो 17 पूर्ण आहे, 18वा लागलेला आहे, त्या मुलाबरोबर मी होती आणि माझे मिस्टर ऑफिसला गेलेले होते. तर त्या दरम्यान आम्ही जे उपस्थित होतो आमची माहिती जी काही आहे ती त्यांनी लिहिलेली आणि आदेशसुद्धा मागितला. तर मी ते फोटो काढला, कारण त्यांनी त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही फोटो काढून घ्या म्हणून, आणि तशा पद्धतीचा मी फोटो काढला. तर त्यांनी आम्हाला नातं विचारलं की नंदकुमार बने हे तुमचे कोण लागतात. मग त्या पद्धतीने आम्ही सांगितलं की नंदकुमार बने हे माझे दीर आहेत. तर त्यांनी तसं लिहिलं की अर्पिता दीपक बने ही भाऊजे आहे आणि हर्ष दीपक बने, हर्ष माझ्या मुलाचं नाव आहे, त्यांनी असं लिहिलेलं आहे की हर्ष दीपक बने हा पुतणे आहे. आणि गेले आम्ही 2007 पासून आम्ही या मूळ सदनिकेमध्ये राहतोय. अशा पद्धतीचा त्यांनी गाळा तपासणी केला. माझा गाळा तपासणी झाल्यानंतर तो अमित पालवे अतिरिक्त सदनिका क्रमांक ब 309 मध्ये गाळा तपासणीसाठी गेले. त्या अनुषंगाने हा 30/7/2025चा गाळा तपासणी अहवाल आहे. त्यामध्ये पूनम सोनबा वाडकर याच्या आधी पण मी बोलली की फेब्रुवारी महिन्यामध्ये गाळा तपासणी जी झाली, अमित पालवे त्यावेळेला आले होते. तर दोन्ही गाळ्याची, मूळ गाळा आणि अतिरिक्त गाळा याची गाळा तपासणी झाली फेब्रुवारी महिन्यामध्ये. तर त्यावेळेला ही जी पूनम सोनबा वाडकर हिने असे वक्तव्य केलं आणि त्याच्यामध्ये हे सांगितलं की माझा नवरा म्हणजे कोण, सोनबा गुणाजी वाडकर हे 2002 पासून वास्तव्यास आहे.
2002 पासून वास्तव्यास आहे. तर मला हे सांगायचं आहे की 2002 पासून वास्तव्यास असला तर त्याचं शिक्षण कुठे झालं? सोनबा गुणाजी वाडकर यांचं शिक्षण कुठे झालं? किंवा त्यांनी कोणत्याही प्रकारचे कागदपत्र जमा केलेले नाही. तसंच माहिती अशी पण होती की अहवालामध्ये हे पण सांगितलं होतं की तुम्ही 7 दिवसाच्या आतमध्ये तुमचे जे काही कागदपत्र आहेत ते तुम्ही संबंधित कार्यालयामध्ये जमा करा. पण तशा पद्धतीचं सोनबा वाडकर म्हणजे गुणाजी वाडकर यांचे पुत्र सोनबा वाडकर यांनी कोणत्याही प्रकारचे कागदपत्र मिळकत व्यवस्थापक परिमंडळ 3 इथे जमा केलेलेच नाही. आणि त्या नस्तीमध्ये असे कोणतेही कागदपत्र फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये गाळा तपासणी झाली, अहवाल झाला आणि कागदपत्र जमा करायचे असे कागदपत्र जमा नाही केले. पण आमचा गाळा तपासणी झाला, आम्हीच तक्रार करतोय आणि आमचा गाळा तपासणी झाला तरीसुद्धा मी कोणत्याही प्रकारचं काही वक्तव्य केलं नसताना आम्ही नियमाप्रमाणे आमचे जे कागदपत्र आहेत म्हणजे दीपक बने यांचे जे कागदपत्र आहेत ते नियमाप्रमाणे संबंधित कार्यालयामध्ये जमा केले. आणि हा जो मी आता म्हणाली की 30 जुलै 2005 रोजी 25 रोजी पुन्हा गाळा तपासणी झाला, त्यामध्ये पूनम वाडकर आणि सोनबा वाडकर यांनी यांचे जे काही विवाहित आहे किंवा विवाहित किंवा अविवाहित असं त्या कॉलममध्ये लिहिलेलं आहे. कधीपासून राहत आहे तर 2002. कधीपासून राहत आहे? सोनबा वाडकर हा 2002 पासून राहत आहे आणि पूनम वाडकर ही 2021 मध्ये राहायला आली. जिथे गाळा तो अतिरिक्त सदनिका 2018 ते 2021 पर्यंत बंदच होता. आणि त्यामध्ये अजूनही एक गोष्ट सांगते की 2021 मध्ये पूजा हांदे हिला जेव्हा त्या कोविडचा दरम्यान होता, कालावधी कोविडचा होता आणि त्या कोविडमध्ये पूजा हांदे हिला कोविड झाला, त्यावेळेला क्वारंटाईनसाठी थोडंसं बाजूला राहण्यासाठी कुठली तरी एक रूम, आता ही आम्ही ज्या सदनिकेमध्ये राहतो ही 180ची चौरस आहे, 180, तर तसंच प्रत्येकाचा आहे, काही 200चा एरिया आहे, काही 250 असं काहीतरी 260 असावं. तर क्वारंटाईनसाठी तिला जागा नव्हती म्हणून ती त्या अतिरिक्त सदनिकेमध्ये 309 मध्ये पूजा हांदे क्वारंटाईनसाठी राहत होती. इथे कोणालाही विचारावं त्यावेळेला असं तो एक भयानक आणि भीतीदायक वातावरण होतं. आणि ती ज्या वेळेला अतिरिक्त सदनिकेमध्ये क्वारंटाईनसाठी आली तोपर्यंत इमारतीमध्ये कोणीही घराच्या बाहेर पडलेले नाहीत.